सिन्नर तालुक्यातील डुबेरे रस्त्यावर ढोकी फाट्यानजीक काळे वस्तीजवळ बाभळीचे झाड अंगावर पडल्याने तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना काल दिनांक चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली. गणेश बाळासाहेब बर्वे वय वर्ष छत्तीस असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. गणेश बर्वे हा मोटारसायकलने सिन्नरहून डुबेरच्या रस्त्याने परतत होता. दुपारच्या सुमारास अचानक पावसाचा वेग वाढल्याने रस्त्याजवळ तो काळे वस्तीजवळ बाभळीच्या झाडाजवळ आडोशाला उभा राहिला. पाऊस पडत असल्याने गाडीवर बसून तो फोनवर बोलत होता. काही कळायच्या आत अचानक झाड अंगावर पडले. या अपघातात गणेश झाडाखाली पूर्णपणे दाबला गेला. आजूबाजूच्या लोकांनी व रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या युवकांनी तातडीने धाव घेत प्रयत्नांची पराकाष्ठा करून झाडाखालून गणेशला बाहेर काढले. त्यानंतर तातडीने सिन्नर येथील खाजगी दवाखान्यात दाखल केले. या अपघातात त्याच्या छातीला इजा झाली असून मानेचे व उजव्या पायाचे हाड मोडले आहे. त्याच्यावर सिन्नर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून या अपघातात मोटारसायकलचे देखील मोठे नुकसान झाले आहे.